प्रक्रिया काय एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तुम्ही ऐकतच नाही. तुम्ही ना एकतर काही खाल्लेलं नाही, पिल्लेलं नाही, इतकी चिडचिड चिडचिड करताय. काय आणलंय काय नाही ते बघायचं तिला सोडून नका.
काय आणलंय?
काय एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतचे शासकीय राजकीय गुन्हे मागं घेण्याचा त्यांनी काल अध्यादेश ते कमिटीला मुदतवाढ दिली. तुमची कालपर्यंतची ती मागणी होती, ती दिली ना त्यांनी. एवढे मोठे कमिशनर साहेब इथं आले, तुम्ही त्यांना पाणी घेतलं पाहिजे हो.
काय? अरे कोणी येऊ देऊ काय मोठे पण सांगा आता काय तुमचं वजन बसायसाठी सरकार कशी गुन्हा माग घेतला की एक बी गुन्हा माग घेतला का?
हा काय त्याच्यात अहो त्याच्यात सरळ त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की गुन्हे मागे घेत घेतले जातील.
आत्ता आत्ताच बोला. काय जातील का घेतले? घेतले जातील का घेतले? शेण खातो का मी दररोज?
तुम्ही आता प्रत्येक गोष्ट आता कायद्याच्या याच्यात जर
अरे घेतले का घेण्यात येतील? बाकी सांगा. उठा इथून.
तुम्हाला दिसेना साहेब.
अरे उठा इथून. पैसे का मराठ्याला
व्हिडिओ होऊन आलाय. तुकाराम महाराजांचा निरोप आला. तुकाराम महाराज तुमच्या आणि तेरा दिवस बसले ते अन्न पाणी वाचून. मी मराठा आहे. महाराजांची तुम्हाला शपथ आहे, तुकाराम महाराजांची. तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, देऊन आलो. बारसकर महाराज, माझ्या डोळ्यात पाणी येते माझ्या मराठ्याच्या. त्यांचा माझा रक्त एक आहे. तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराज तुम्हाला आदेश आहे तुकाराम महाराजाचा. जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्या वाणी तेरा दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते. माझा आवाज तुम्हाला अंतकरणात आला कळला असेल. आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही पाणी प्या. हे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही म्हणत नाही जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं मागा तिकडे. आला पंधरा दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराज काही सांगायला मला.
महाराज तुम्ही शांत व्हा. फक्त मिनिटं तुम्हाला महाराजांचा तुम्हाला शांत.
कळतं मला, संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे.